बोरपाडळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील औषध निर्माता अधिकारी प्रणाली प्रवीण पाटील यांचा जिल्हा परिषदेचा उत्कृष्ट कर्मचाऱ्यांसाठी दिला जाणाऱ्या राजर्षी शाहू पुरस्काराने आज शाहू जयंतीनिमित्त सन्मान करण्यात आला. त्या kolhapur जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात कार्यरत आहेत. शाहू जयंतीनिमित्त देण्यात येणाऱ्या या पुरस्काराचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. जिल्हाधिकारी अमोल येडगे, kolhapur जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या उपस्थितीत महासैनिक दरबार हॉल येथे सदर सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. प्रणाली पाटील यांनी वीस वर्ष रत्नागिरी व kolhapur जिल्हा परिषद कार्यक्षेत्रात सेवा बजावली आहे. वाडी लिंबू, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे तीन वर्ष, मान, तालुका शाहूवाडी येथे तीन वर्ष, तसेच केखले, तालुका पन्हाळा येथे दहा वर्ष, सावर्डे, तालुका हातकणंगले येथे दोन वर्ष अशी सेवा त्यांनी बजावली आहे. व्यक्तीला जीवनात अनेक पुरस्कार मिळतात, तथापि लोकराजा राजर्षी शाहू छत्रपती यांच्या नावाने मिळणारा पुरस्कार प्रणाली पाटील यांच्यासाठी अनमोल आहे. त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.